नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत. आपण बघणार आहोत काय मार्केट अनालिसिस, उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. त्याचबरोबर निफ्टी आहे ना, निफ्टी आपली लाडकी निफ्टी नवीन एक ऑल टाइम हाय बनवलाय. कालची जी अनालिसिस होती, म्हटलं होतं 23,000च्या आसपास जाण्याचा योग आहे, योग भेटलेला आहे. पत्रिका निफ्टीने दाखवली, कालच निफ्टीची पत्रिका आपण बघितली, पूर्ण कुंडली बघितली, योग होता. नवीन एक मोठा ऑल टाइम हाय बनवण्याचा प्रयत्न करते, 22,700 पर्यंत गेली. आता जवळपास 23,000चा जो लेवल आहे उद्या परवा किंवा हा आठवड्यात पुढच्या आठवड्यात आपल्याला मार्क करताना बघायला मिळू शकतो. इव्हन 22,800 तरी आहेच आहे, हे लक्षात असू द्या. चला तर मग आपण बघतोय काय निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. जाऊया थेट क्रोमवरती. इथे नंतर तुम्हाला क्लिअर कट मी जे जे सांगितलं ते परफेक्ट बघायला मिळते. बघा ब्रेकआउट कसा झालाय बघा, पहिलीच इनडिसिजन झाली 15 मिनिटाची. त्याच कॅन्डलचा हाय तुटला असता, इथे जर तुम्ही एंट्री घेतला असता तर आरामात ट्रेड, परफेक्ट ट्रेड, मजबूत एंट्री, लक्षात घ्या. त्याचबरोबर ही थोडीफार सेलिंग आली, त्याच्यानंतर या रेंजच्या आसपास इथे क्लोजिंग आपल्याला बघायला मिळते. क्लीन क्लिअर इझी, हे लक्षात असू द्या. ओके, लेवल सगळं काढून टाकूया. चला डेली टाइम फ्रेम वरती, डेली टाइम फ्रेम वरती आल्यानंतर ओके, एक चांगली बुलिश कॅन्डल ब्रेकआउट. मी काय म्हणतोय, चांगली बुलिश कॅन्डल ब्रेकआउट, तो म्हणजे हा चांगली नॉर्मल बुलिश कॅन्डल. मग ह्याच कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करूया का? Definitely yes. आजच्याच कॅन्डलचा हाय म्हणजे जवळपास काय ऑल टाइम न्यू फ्रेश आहे. त्याचबरोबर आजच्याच कॅन्डलचा लो म्हणजे जवळपास काय मोठा सपोर्ट. काय म्हणतोय मी, मोठा सपोर्ट, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याच्याबरोबर इथून थेट 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती जाऊया. इथे आल्यानंतर आता इंट्राडे साठीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या, मार्केट इथून खाली जे आलं, जे सेलिंग आले, ते सपोर्ट कुठे घेतलं, ह्या रेंजच्या आसपास. म्हणजे थोडक्यात कुठे ही जी लेवल आहे, जो आधी गॅप अप झाला होता त्याच रेंजच्या आसपास इथे मार्केट बघायला मिळते. घेऊया का रेंज मार्क करूया का, थोडीफार खाली करूया, ती म्हणजे ही, ती म्हणजे कोणती, 22,625, एक चांगली सपोर्ट रेंज आहे. एक चांगली काय म्हणतोय मी मित्रांनो, सपोर्ट रेंज आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता मार्केट थोडंफार इथून खाली येताना ही एक रेंज क्लिअर कट छोटीशी बघायला मिळते. इथून वरच्या दिशेने जाताना एक छोटीशी लेवल काढूया, ती म्हणजे ही. झाला का सिंपल क्लीन क्लिअर सेटअप तयार झाला, सिंपल. ठीक आहे, ग्रेट सिंपल एक क्लीन क्लिअर सेटअप तयार झाला. त्याचबरोबर नवीन वरच्या लेवल्स आपण मार्क करूया. नवीन जर हाय बनवत असेल, हा 22,700 आहे, 22,750 ची लेवल जी आहे ती ही आली, 22,800 ची रेंज आपली ही आली. या दोन लेवल्स आपल्या वरच्या ऍड करून ठेवूया. ओके, त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे पॉझिटिव्ह, काय म्हणतोय ट्रेंड लाईन कशी आपली पॉझिटिव्ह, ते म्हणजे जवळपास अशी. ओके, आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल, simple analysis, keep it simple. मी दररोज म्हणतो काय, कीप it simple, हे लक्षात घ्या. मार्केटमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी एकदम धडाधड ऍड केलात तर ते डेफिनेटली होत नाही, पण त्याच्यासाठी सर्वात विषय काय सांगतो मी नेहमी, कीप it simple, हे लक्षात घ्या. ठीक आहे, एक EMA add करूया का, ठीक आहे, एक नवीन EMA आपण ऍड करूया का, कोणता करूया, ऑलरेडी इथे 50 टाकूया, जो आपला नवीन नाही जुनाच आहे पण आपला की मुव्हिंग ॲव्हरेज आहे, तो म्हणजे कोणता 50. त्याच्यावरती मार्केट किती वरती आहे ते लक्षात असू दे. ठीक आहे, त्याचबरोबर आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल, सर्वात महत्वाचा विषय, ह्या रेंजमध्ये जर निफ्टी ओपन झालं 22,700 ते एक 22,620 किंवा 22,625 ची रेंज होऊया, ही थोडेफार एक वोलाटिलिटीची रेंज आपण म्हणू शकतो किंवा जवळपास काय या रेंजमध्ये मार्केट राहतं थोडाफार एक जास्त अस्थिर राहू शकतं या रेंजमध्ये, हे लक्षात असू दे. ठीक आहे, सो या रेंजमध्ये ट्रेड कसा करायचा, सर्वप्रथम ह्या लेवलवरती लक्षात असू द्या, फोकस करा. मार्केट ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं तर आपण म्हणू शकतो एक साईडवेज झालाय. इथून वरच्या दिशेने जर जात असेल तर लगेच बाय करू नका, थोडाफार ही कुठेतरी कॅन्डल आहे रेड, या रेड कॅन्डलचा हाय तुटला तर बिंदास पहिलं टार्गेट हा ऑल टाइम हाय पहिला एक सेट करण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यावरती टिकलं तर अजून मुवमेंट जी आहे आपल्याला वरच्या दिशेने चांगली स्ट्रॉंग बाईंगची मुवमेंट बघायला मिळू शकते. जर कॉल बाय करायचा मार्केटमध्ये तर सर्वात प्रथम जवळपास काय म्हणू शकतो, एक अग्रेसिव्ह ऑप्शन बाय करायची असेल या रेंजच्या वरती, ती म्हणजे कोणती रेंज आहे आपली 22,700च्या वरती कुठेतरी होल्ड करणं पाहिजे काय निफ्टी. त्याचबरोबर इथून मार्केट खाली येत असेल तर लक्षात घ्या रेंज आहे, थोडाफार प्रॉफिट वर्किंग ते थोडाफार खाली मार्केट सपोर्टला येत असेल, थोडाफार पुल बॅक मध्ये ट्रेड घ्यायचा असेल किंचित, ओव्हरऑल डाऊन ट्रेंड नाहीये, पण विषय काय डाऊन ट्रेंडचा विषय सुद्धा नाहीये, पण थोडाफार प्रॉफिट बुकिंग मध्ये थोडाफार पुल बॅक मध्ये थोडाफार खाली रिव्हर्सल थोडाफार येत असेल मार्केट, बिंदास 50 मुव्हिंग ॲव्हरेजला आसपास काय मार्केट भेटायला खाली येत असेल ST पकडून तर डेफिनेटली 22,625च्या खाली इथे तुम्ही कुठेतरी पुट ऑप्शन बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. 50 मुव्हिंग ॲव्हरेज पर्यंत थोडक्यात काय 22,600 किंवा 22,500 किती 86च्या आसपास, कारण ही रेंज एक चांगली सपोर्ट आहे, कारण ह्याच रेंजच्या आसपास काय बनल्या बघा कशी कॅन्डल इनडिसिजन बनली आणि तिथून मुवमेंट आपल्याला ही बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. काय म्हणतोय लक्षात असू द्या. ठीक आहे, आता इथून खाली जर टिकलं तर डेफिनेटली 50 मुव्हिंग ॲव्हरेज जर थोडाफार क्लोज केला, क्रॉस केला तर जवळपास अजून थोडीफार सेलिंग जरा जास्त वाढताना बघायला मिळू शकते, जरा जास्त, किती जरा जास्त, एकदम जास्त नाही, जरा जास्त. ठीक आहे, हा इंडिकेटर टाकून काढून टाकूया आणि त्याच्यानंतर अजून एक इंडिकेटर ऍड करूया का इंट्राडेचा विषय म्हणून, तो म्हणजे EMS add करूया. काय करूया, EMS add करूया. कोणता, मुव्हिंग ॲव्हरेज एक्सपोनेन्शियल. त्याच्यामध्ये इथे किती टाकूया आपण, किती टाकूया 20 21, आपला डेलीचा लाडका प्रेमळ 25 मुव्हिंग ॲव्हरेज. थोडाफार येते याचा कलर जर थोडाफार चेंज करायचा, थोडाफार आपल्याला डिफरन्सिएशन वाटवते, थोडाफार वेगळं होते जरा. ठीक आहे, दोघांमध्ये 25 मुव्हिंग ॲव्हरेज येते. हा EMA तोडून जर खाली येत असेल तर डेफिनेटली हा EMA तोडत असेल, या EMA च्या खाली कुठेतरी कॅन्डल जर क्लोज होत असेल, लो तोडला तर इंट्राडेसाठी थोडाफार मुवमेंट. मग थोडक्यात मुवमेंट कशी येईल बघा, जर तोडली अशी जवळपास या कॅन्डलचा लो पुढची कॅन्डल तोडेल, ठीक आहे, आणि त्याचबरोबर EMA तो असा होईल, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मग त्या लेवलला म्हणजे थोडंफार ह्या सेटअपला तुम्ही कुठेतरी पुट ऑप्शन बाय करायचा प्रयत्न करू शकता, पण थोडाफार टार्गेट 20-25 पॉईंट, जास्त नाही, 20-25 पॉईंट, कारण कसं आहे ऑलरेडी ही मुवमेंट आहे, त्याच्यामुळे थोडाफार हा पुल बॅक आला तर परत मार्केट इथून बाउन्स बॅक होताना बघायला मिळू शकतो. गॅप अप मार्केट ओपन झालं एक 22,700च्या वरती, जर 50 पॉईंट गॅप ओपन झालं या रेंजच्या आसपास तर पहिला बघा 22,750 लेवल तोडून जाते का, टिकत असेल तर बिंदास 22,750च्या वरती तुम्ही बाय करू शकता, अन्यथा वरून जर मार्केट खाली उलट खाली आलं असेल मग थोडक्यात काय इथे कुठेतरी गॅप ओपन होऊन जर उलट जर एक खाली येत असेल मार्केट सेलिंग येत असेल सुरुवातीला, जसं मार्केट ही जी रेंज आहे, ही जी लेवल आहे, रिजेक्शन झोन आहे, ती ऑलरेडी कशी ती याच्यावरती टिकत नसेल तर डेफिनेटली मार्केट जसं या रेंजच्या आसपास सपोर्ट घेत नसेल तर डेफिनेटली मार्केट तुम्ही ह्याच्या खाली जसं क्रॉस करेल तसं इथं तुम्ही काय करू शकता, या रेंजच्या आसपास तुम्ही कुठेतरी पुट ऑप्शन बाय करा. ठीक आहे, माझे मार्केट थोडाफार विरुद्ध दिशेने थोडाफार एक हे टार्गेट पहिला घेण्याचा प्रयत्न करा, ह्याच्या आतमध्ये नंतर हे दोन टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता, छोटे मोठे सिम्पल अनालिसिस, सिम्पल टार्गेट्स, म्हणजे थोडक्यात काय सिम्पल अनालिसिस निफ्टीची. समजली आहे का सांगा, समजले असेल तर कमेंट बॉक्समध्ये डेफिनेटली तुम्ही काही प्रश्न असेल तर विचारा, आणि समजले असेल तर एक लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असेल तर बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, थेट इथून आपण निफ्टी नंतर उडी मारतोय कुठे, लाडक्या बँक निफ्टीकडे. काय म्हणतोय मी, लाडक्या बँक निफ्टी. कारण लाडकी बँक निफ्टी का म्हणतोय मी, ह्याच्या पाठचं कारण असं आहे कारण बँक निफ्टीने ना ब्रेकआउट दिलाच नाहीये, बँक निफ्टीने ब्रेकआउट दिलाच नाहीये. बँक निफ्टी मी म्हटलं होतं ह्याच्यावरती कुठेतरी होल्ड करणं गरजेचं आहे. आज होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता ऑल टाइम हायची लेवल ही 48,650 की ऑल होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता, पण परत सेलिंग आली तर बरोबर 25 मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे याचा सपोर्ट घेऊन मार्केट इथे ट्रेड होतोय. कुठे याचा सपोर्ट घेऊन मार्केट होऊन त्याच रेंजच्या आसपास इथे क्लोजिंग दिली. आणि कालची जी आपली ट्रेंड लाईन होती आहे तशीच मार्केटने काय केलेलं आहे, रिस्पेक्ट केलेली आहे. जवळपास आपण म्हणू शकतो ट्रेंड लाईन मार्केट कसं रिस्पेक्ट करतंय ते बघा. जवळपास ट्रेंड लाईन जी आहे बाईंग झाली, सेलिंग आली, हे बघा इथे कसं हायर हाय हायर लोज म्हणून मार्केट कसं चाललंय बघा. याला म्हणतात ट्रेंड लाईन परफेक्ट रिप्रेझेंटेशन किंवा परफेक्ट ट्रेंड लाईन रिस्पेक्ट, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, की अरे एक ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेऊन मार्केट कसं जाते ते बघा. आता इथे मध्ये याच्यामध्ये सुद्धा काही लेवल्स आपण काढू शकतो का? डेफिनेटली येस, एक्झॅक्ट थोड्या लेवल्स आपण काढून घेऊया. ही एक लेवल मध्ये एक्स्ट्रा ऍड करून घेऊया इथे आता. ओके, त्याचबरोबर इथे काय घेऊयात का, अजिबात नको. आता ही लेवल काढण्याच्या पाठचं कारण आहे का? Definitely yes. आता बघा 25 मुव्हिंग ॲव्हरेज जर डेफिनेटली एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज जर क्रॉस करून जर मार्केट सकाळी उठून जर खाली एक ते साईड ओपन खाली येत असेल तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी पुट बाय करू शकता का? डेफिनेटली स्टॉप लॉस तुम्ही या रेंजच्या आसपास ठेवा. टार्गेट पहिला तुम्ही ही लाईन घ्या, ती म्हणजे 48,450च्या आसपास. ही लेवल जर तुटली तर डेफिनेटली तुम्हाला मार्केट अजून खालच्या दिशेने बघायला मिळू शकतो. सध्या मार्केट होल्ड कुठे करते, 48,500 रेंजच्या वरती होल्ड करते, ती म्हणजे ही जी 48,500 ह्याच्यावरती होल्ड करते 48,500, तर डेफिनेटली 48,600 650 या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट ट्रेड होते आता करंटमध्ये, हे लक्षात असू दे. सो ह्याच्यावरती टिकून जर वरच्या जात असेल तर डेफिनेटली बाईंग तुम्हाला बघायला मिळू शकते. आता बाईंगचा विचार जर केला तर बाईंग आपण कोणते लेवल्स पकडू शकतो? सर्वात महत्वाचा हा जो नवीन हाय बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे 48,700च्या आसपास, हे पहिलं टार्गेट. ठीक आहे, याच्यावरती कुठेतरी टिकणं गरजेचं आहे. दुसरं 48,800 एक मोठी रिजेक्शन झोन आहे चांगली, 48,900 आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो 49,000. थोडंफार आपण ऍडिशनली ऍड करून घेतलेलं आहे त्या लेवलच्या लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता क्लिअर कट बघा, मार्केट जे आहे माझ्यामध्ये तुम्हाला समजते सेलिंगसाठी कुठे कसा ट्रेड घेऊ शकतो, पण बाईंगचा इन केस विचार करायचा म्हटलं तर बाईंगसाठी विचार करा या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं 48,500, 48,750 किंवा 48,636, तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो साईडवेज इथून ओपन होऊन वरच्या दिशेने जात असेल, परत एकदा ही लेवल कुठेतरी टेस्ट करायला, कशासाठी म्हणू शकतो मी, टेस्ट करायला जात असेल तर डेफिनेटली ह्याच्यावरती 48,636च्या वरती जर पहिली कॅन्डल कुठेतरी क्लोज होत असेल किंवा डेफिनेटली चांगली बुलिश जात असेल कॅन्डल, त्याच कॅन्डलच्या खाली थोडाफार स्टॉप लॉस टाका, पहिला टार्गेट तुम्ही हे बुक करण्याचा प्रयत्न करा. आणि ह्याच्यावरती टिकून जात असेल तर डेफिनेटली 48,800 हे दुसरं सेकंड बेस्ट टार्गेट तुम्ही बुक करण्याचा प्रयत्न करा. आणि त्यावरती टिकलं तर डेफिनेटली 48,900 तिसरं टार्गेट. म्हणजे थोडक्यात काय, 1 2 3 3 बॅक टू बॅक तुम्हाला टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर काय म्हणतोय मी, त्याचबरोबर गॅप अप ओपन झाला ह्या रेंजमध्ये कुठेतरी, ठीक आहे, इथे ओपन झाला तर पहिले ही लेवल तोडणं गरजेचं आहे. 48,700च्या वरती टिकत असेल तर बाय करा, पण एकदम गॅप ओपन झाला 48,800च्या आसपास तर पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघा. जर डायरेक्ट सेलिंगमध्ये येत असेल तर डेफिनेटली तिथे थोडाफार पुट बाय करून थोडक्यात काय, पहिली कॅन्डल जर निगेटिव्ह होऊन किंवा ओपन वरती ओपन होऊन जर सेलिंग खाली येत असेल मार्केट, थोडाफार पुट बाय करून एक 30-40 पॉईंटचा टार्गेट तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता. ह्या पुल बॅकमध्ये सुद्धा असा ट्रेड तुम्ही घेऊ शकता. परंतु असं नाही झालं आणि मार्केट कुठेतरी 48,800 वरती होल्ड जात असेल तर बिंदास वरच्या बाय जवळपास एक 50, 60 ते 70, 80 पॉईंट या फ्लो मध्येच तुम्ही काढू शकता, हे लक्षात घ्या. ओके, सिम्पल अनालिसिस निफ्टी बँक निफ्टीची काय म्हणतोय, सिम्पल अनालिसिस आपण कशी म्हणतोय निफ्टी आणि बँक निफ्टीची तुम्हाला समजली आहे का सांगा, ठीक आहे, समजली असेल तर त्याचबरोबर एक महत्वाची वस्तू तुम्हाला सांगत होतो मार्केटमध्ये, हे लक्षात घ्या, इंग्लिशमध्ये एक आपण म्हणू शकतो म्हण आहे किंवा इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे बघा, गेटिंग वेल्दी is not a, आपण म्हणू शकतो मार्केटमध्ये जे आहे getting wealthy is not equal to staying wealthy आपण म्हणू शकतो. म्हणजे जवळपास काय, पैसे म्हणजे कमवणं किंवा तुम्ही आता जवळपास काय करत असाल, जॉब करत असाल किंवा काही काय करत असाल, तुम्ही एक पैसे कमवताय, जवळपास वेल्थ इकट्ठा करताय, पैसे इकट्ठे करतात, ते थोडाफार रिच होण्याचा प्रयत्न करतात, पण ते टिकवणं कितपत आहे आपल्या आसपास, टिकत नाहीत, पैसे निघून जातात. इन्व्हेस्टमेंटचे तुम्हाला तरी की आपल्याला माहिती नसतात बहुत सारे विषय, ठीक आहे, त्यासाठी आपण घेऊन आलोय गुढीपाडवा ऑफर मार्केट मराठीचा. जवळपास काय म्हणतोय आपण, एक मेन कोर्सची ऑफर आहे, 2000 रुपये स्पेशल डिस्काउंट देतोय आपण, 14,999. तुम्ही म्हटलं बाबा सर फी जास्त आहे, नाही, 4 महिन्याची फी आहे, ते लिहिलंय बघा किती, 4 महिन्यांची फी आहे, लाईफ टाईम सपोर्ट आहे, हे लक्षात घ्या. संपर्क करा ह्या नंबरला, व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुमची सीट लवकरात लवकर बुक करा. Basic to advance stock market course आहे, ठीक आहे. सर्व सदस्यांना सांगणार ज्यांना शेअर मार्केट शिकायची इच्छा आहे आणि मेन म्हणजे विथ गॅरंटी, हे लक्षात घ्या. पुढच्या बॅचेसमध्ये सुद्धा तुम्हाला एनरोल करून घेतलं जाणार, खूप सारे बेनिफिट्स आहेत, तुम्ही संपर्क करून घेऊ शकता या नंबरला, ठीक आहे. खाली दिलेल्या नंबरला व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुमची सीट बुक करा. त्याचबरोबर आता तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या का, समजल्या असतील तर त्याचबरोबर मार्केटचं हे जे आपले चॅनल आहे लाडकं मार्केट मराठी बायोचे, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी काय म्हणतोय, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा. 1000च्या वर व्हिडिओज झालेत, त्या व्हिडिओज अजून तुमच्यापर्यंत जातील, पण थोडक्यात काय तुम्ही जवळपास सबस्क्राईब करत नाही जास्त लोक, तो सबस्क्राईब करा, ठीक आहे. जास्तीत जास्त व्हिडिओज बघा, प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा, प्लेलिस्टमध्ये खूप सारे व्हिडिओज दिलेले आहेत, ठीक आहे. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही डेफिनेटली मार्केट मराठीला सबस्क्राईब करत असाल, ठीक आहे, असं मी धरून चालतो, सबस्क्राईब करत असाल तर धन्यवाद. इथे तुमच्या आता मी रजा घेतो मित्रांनो, ठीक आहे, धन्यवाद.